मागण्या मान्य करा. अरे, आमच्या मागण्या मान्य करा. नरेंद्र मोदी होश में आओ. भाजप सरकार होश में आओ. नरेंद्र मोदी होश में आओ. फडणवीस सरकार होश में आओ. गॅस सिलेंडरची दरवाढ रद्द करा. गॅस सिलेंडरची दरवाढ रद्द करा. गॅस सिलेंडरची दरवाढ करणाऱ्या मोदी सरकारचा, मोदी भाजप सरकार मुर्दाबाद. नरेंद्र मोदी मुर्दाबाद. भाजप सरकार मुर्दाबाद. देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद. भाजप सरकार मुर्दाबाद. गॅस सिलेंडरच्या दरवाढ करणाऱ्या मोदी सरकारचा.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं व खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज सोलापूर शहरामध्ये काँग्रेस पक्षाचे सर्व लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. आपण बघताय की गॅसची ही किंमत पन्नास रुपयाने वाढली आहे, पेट्रोल वाढले, डिझेल वाढले आहे. त्याचा निषेधार्थ ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने आगळे वेगळे या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय. आमच्या महिला सांगतात की नऊशे दहा रुपये हा गॅस झालेला आहे. इलेक्शन आल्यानंतर महागाई कमी होती आणि इलेक्शन झाल्यावर हे गॅसची किंमत, पेट्रोलची किंमत, डिझेलची किंमत हे डबल वाढतायत. एकदम पन्नास रुपयांनी गॅस झाला. त्यामुळे आमच्या या काँग्रेसच्या महिला आज मोदी साहेबांना, अमित शहांना व राज्यातल्या सरकारला भाकरी जी आहेत ते चुलीवरच्या भाकरी त्यांना त्या ठिकाणी पाठवणार आहेत. आणि ह्या सरकारला देशातल्या राज्यातल्या जाग आली पाहिजे की बाबा एकीकडे तुम्ही महिलेला लाडक्या बहिणीला पैसे देता आणि दुसऱ्या हाताने काढून घेता. ही यांची सिस्टीम आहे, प्लॅनिंग आहे. त्यामुळे एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने काढून घ्यायचं. त्यामुळे ह्या महिला सगळ्या त्या चुलीवर स्वयंपाक करतात. काँग्रेस पक्षाच्या वतीनं केंद्राचं व राज्याचं या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करताय.